नमस्कार शेतकरी मित्रांनो, फायद्याची गोष्ट या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मोहगुणी या झाडाचं कडू सत्य आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विश्लेषण करणार आहोत. तुम्ही बघू शकता की मोहगुणी लावलेली आहे आणि मोहगुणी शेतकरी का कदरले. आमच्या इकडं लगभग ग्रुप ग्रामपंचायतमध्ये शंभर एकर मोहगुणी लावलेली होती आणि त्याच्यामध्ये फक्त दहा एकर शेतकऱ्यांनी ही मोहगुणी ठेवलेली आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी हे उपटून फेकलेले आहे. त्याच्याविषयी तर संपूर्ण माहिती आपण देणार आहोत देणारच आहोत. परंतु या मोहगुणीमध्ये शेतकऱ्याकडून एक चूक झालेली आहे मोठी. आता कॅमेरामॅन तुम्ही काय करा, कपाशी ही पुरी याच्यामध्ये कपाशी लावलेली होती मित्रांनो, या औषधं फवारलं होतं आणि कपाशी लावून मग औषध मारल्याच्या नंतर ते औषध मारायला लेट झाल्याच्या नंतर ही कपाशी तुम्ही बघू शकता की कुडमोडं उगलेली आहे. ही लावलेली होती दोन दोन बिया, पण आता ही कुडमोडं उगलेली आहे. शेतकऱ्यांचं हे वावर अंगावर बसलेलं आहे आणि याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं नांगट किंवा कोणत्याही प्रकारचं पलटीसारखं होत नाही, मोगड्या हाणून हे गवत होतच असतं. त्याच्यामुळं शेतकऱ्यांचं हे वावर अंगावर पडलेलं आहे. आजूबाजूला कापूस आहे, परंतु काही काही ठिकाणी मक्का बी आहे, परंतु या झाडामध्ये ना कापूससुद्धा नीट आलेला नाही. तर कुडमुद म्हणजे बाद झालेला आहे. चौथ्या दिवशी फवारणी मारलेली आहे ग्लेशियर याच्यामध्ये कापसाचं कापूस लावून, तर मग ते कापसाचे जे कोंब आहे का ते आलेले होते आणि त्याच्यामुळे हे कापूस पुरा प्रमाणात काही जळून गेला किंवा काही खराब झाला असं म्हणायला आपण काही हरकत नाही. आणि याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे आणि काही शेतकरी राहिलेले ते मोहगुणीचा लाभ घेतलेला आहे शेतकऱ्यांनी, परंतु हे झाडं शेतकऱ्याच्या अंगावर बसलेले हे वावर, तर अशा प्रकारचं इथं घोळ झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.